हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे पंधरा ऑगस्टला असणारी श्री कृष्णांची जन्माष्टमी किंवा बाळकृष्णांची जन्माष्टमी कशी साजरी करावी, नैवेद्य काय दाखवावा, पूजा कोणती करावी, मंत्रजाप कोणते करावे याबाबत, अभिषेक कसा घालावा. तर अभिषेक घालण्यासाठी तुम्ही प्रथम दुधाने, दह्याने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक घालू शकता, जशी तुमची इच्छा. बाळकृष्णाचा एक हात उंचावलेला असतो, त्यामध्ये हात त्या हातामध्ये माखन असतं आणि एक पाय उंचवलेला असतो, जणू काय बाळकृष्ण रांगतच आहेत असा भास असतो. तर काही ठिकाणी अशीही प्रथा आहे की माहेरहून लग्नाच्या वेळी आई वडील बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा माता देतात. बाळकृष्ण देण्यामागचा हेतू इतकाच असतो की बाळकृष्णांची साथ आपल्याला कायम राहू दे आणि त्यांच्यासारखंच हसतं खेळतं गोकुळासारखं आपलं घर राहावं असा हेतू असतो. तर बाळकृष्णांना प्रथम मी दुधाने दह्याने अभिषेक घालून घेतला आणि हा अभिषेक घालत असताना तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जापही करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये असणारं गाय वासरू, गाय वासरू म्हणजेच वात्सल्याचं प्रतीक. आता ही गायच बघा ना किती मायेनं आपल्या वासराला पाह पाहत आहे आणि ते वासरू दूध पित आहे. अगदी वात्सल्यपूर्ण भाव आपल्या घरामध्येही राहावा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला दैवत्वाचं रूप दिलं आहे. तेहतीस कोटी देव गायीच्या पोटामध्ये विराजमान असतात असंही मान्यता आहे. गाईचं दूध आणि आईचं दूध सारखंच असतं असं आपलं शास्त्र सांगतं. तर या दिवशी तुम्हाला गायीचीही पूजा करायची आहे, कारण श्रीकृष्ण गोकुळामध्ये वाढले आहेत आणि तेही गायींच्या समवेतच. गायींची छोटी छोटी बछडेही त्यांचे सवंगडी होते आणि ह्याच गायी त्यांच्यासाठी देवत्व होत्या. तर अशी छान प्रकारे गायीची आणि आपल्या बाळकृष्णांचा अभिषेक झाल्यानंतर पूजा मांडायची आहे. कोणतीही पूजा मांडताना अग्नीच्या साक्षीनं पूजा मांडावी, कारण अग्निदेवाच्या साक्षीनं केलेली पूजा ईश्वरापर्यंत लवकर पोचते. आणि प्रत्येक पूजेचा किंवा कोणत्याही शुभकार्याची सुरुवात श्री गणेशांच्या पूजनाने करावी, म्हणून या दिवशी तुम्ही श्री श्री गणेशांनाही पूजायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला अभिषेक घालायला नाही जमलं तरी चालेल, पण छानसं श्री गणेशांनाही त्या पाटावरती मांडून घ्यायचं आहे. ही पूजा तुम्ही संध्याकाळी केलीत तरी चालतंय किंवा सकाळी करून ठेवलीत तरीही चालतं.
छानसा असा फोटो घ्यायचा ज्यामध्ये राधा आणि श्रीकृष्ण असतील. ज्या घरामध्ये राधा आणि श्रीकृष्णांचा फोटो असतो त्या घरातील पतीपत्नींचं प्रेम अतूट राहतं असं आपलं शास्त्र सांगतं. म्हणून पतीपत्नींच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो राहावा लावावा, जेणेकरून त्यांच्यासारखंही आपल्यामध्ये अफाट प्रेम राहील. त्यानंतर गाय वासरू पूजून घ्यावं आणि अभिषेक घातलेली श्रीकृष्णाची मूर्ती एका मी वाटीमध्ये सजवली आहे. अजून मी पाळणा आणला नाही, पण ही मूर्ती तुम्ही पाळण्यामध्येच ठेवायची आहे. या वाटीला मी वासु वासुदेवानी जसं श्रीकृष्णाला टोपलीतून नेलं होतं तसंच अगदी श्रीकृष्णांना ठेवणार आहे. या वाटीला मी टोपलीसारखं सजवलं आहे अगदी फुलाने आणि त्यामध्ये बाळकृष्णांना ठेवलं आहे. तुम्ही त्या दिवशी पाळण्यामध्ये ठेवायचं आहे आणि बारा वाजता बरोबर श्रीकृष्ण जन्म होतो त्यावेळी तुम्ही पाळणा हलवायचा आहे. श्रीकृष्णांची गाणी म्हणायची आहेत. तुम्हाला कुठेही ही श्रीकृष्णांची गाणी मिळून जातील. त्या दिवशी सर्वत्र जागरण करायचे आहे. जसं की आपल्या घरी नवीन एखादा पाहुणा म्हणजे छोटंसं बाळ आलं की आपण आनंद क उत्सव निर्माण करतो, त्याच पद्धतीनं आजही आपल्याला आनंदोत्सव करायचा आहे. श्रीकृष्णाच्या मूर्तीवरती फुले टाकायचे आहेत की त्यांचा जन्म झाला आहे म्हणून. अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर जिथं तुम्ही छानशी पूजा मांडली आहे तिथं प्रसाद रूपानेही तुम्हाला काही गोष्टी ठेवायच्या आहेत. या दिवशी उपवास असल्याकारणाने तुम्ही गूळ आणि खोबरे ठेवू शकता, काही फळे ठेवू शकता, जशी तुमची इच्छा त्याप्रमाणे. याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचंही तुम्ही पठण करू शकता. यानं माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. ज्या घरी व्यंकटेश स्तोत्र कायम म्हटलं जातं त्या घरी माता लक्ष्मी अखंड स्वरूपाने स्थिर असते असेही म्हटलं जातं. या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे. इतकं सगळं जरी नाही जमलं तरी तुम्ही एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जरी मंत्र जाप केला तरीसुद्धा हा मंत्र जाप श्रीकृष्णांना खूपच प्रिय आहे आणि त्यांच्यापर्यंत नक्की पोचेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. यासारखे अजून काही व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.